नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी आपल्या सर्वांचे मनापासून खूप स्वागत करत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, या मिशन अंतर्गत मी आपल्याला मिरची पिकासंदर्भातल्या नवनवीन अपडेट्स नेहमी देत आलेलो आहे. मग ती जमिनीची मशागत करणे असो, मिरची लागवड करणे असो, मल्चिंग पेपर टाकणे असो किंवा मग रोप लागवड करणे असो, या संदर्भातल्या सर्व अपडेट्स मी आपल्याला वेळोवेळी देत आलेलो आहे. आणि ज्या अपडेट्स मी आपल्याला देत आहे त्याच अपडेट्स म्हणजे ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे त्याच गोष्टी मी माझ्या शेतामध्ये करतो की नाही करत हे सुद्धा मी तुम्हाला वेळोवेळी दाखवलेलं आहे. बघा शेतकरी बांधवांनो, फक्त सांगतच नाही तर मी स्वतः त्या गोष्टी माझ्या शेतामध्ये, माझ्या मिरची पिकामध्ये त्या करत असतो. आणि ज्या गोष्टींचा अनुभव, ज्या गोष्टींचा फायदा मला झाला त्याच गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या अपडेट जो जो म्हणजे जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचल्या तेव्हा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याला सिरियस घेतलं आणि काही शेतकऱ्यांनी त्याला लाईटली घेतलं. हा काय शहाणा मला मार्गदर्शन करणारा, हा कोण सांगणारा किंवा यालाच काय जमतं, असे सांगणारे भरपूर येऊन गेलेत. म्हणजे अशा उत्तराचे पण काही शेतकरी होते, तर असे खूप कमी होते, पण जे सिरियस घेणारे व्यक्तिमत्व आहे ते खूप जास्त होते. मग ज्या शेतकऱ्यांनी सिरियस घेतलं आणि माझ्या पावलावर पाऊल टाकून जे पुढे पुढे चालत होते त्यांचा शंभर टक्के फायदा या ठिकाणी होत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना म्हणजे लाईटली घेतलं होतं त्यांना आता त्याचे दुष्परिणाम जेव्हा कळाले की अरे यार, सरांनी मला सुरुवातीला सांगितलं होतं पण तेव्हा मी या गोष्टीला सिरियस घेतलं नाही, मी माझ्या मनाने करून बघितलं, तर आज कुठेतरी नुकसान होताना दिसत आहे. मग त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आज मिरची पिकाला आलेले आहेत, त्या प्रॉब्लेम्सबद्दल मग त्यांचे कॉल येणे, एस एम एस येणे, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचा माझ्यासोबत कॉनेक्ट म्हणजे कॉन्टॅक्ट करतात आणि मग विचारतात की सर आता काय करता येईल. बघा मित्रांनो, होऊ नये म्हणून काळजी घ्या, मी सुरुवातीपासून सांगत आलेलं आहे. आल्यानंतर काळजी करून काहीच मोठा फायदा होणार नाही. आणि तुम्ही आल्यानंतर जर विचार करत असाल की मी आल्यानंतर ट्रीटमेंट घेईल सरांची आणि मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी पुढे चालेल, तर एकदा रोग झाल्यानंतर म्हणजे एकदा का कॅन्सर झाला आणि तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये गेलात आणि जर कॅन्सर होऊ नये म्हणून काळजी करणारे भरपूर लोक आहेत, पण कॅ तुम्ही जर कॅन्सर झाल्यानंतर जर दवाखान्यामध्ये जाणार असाल तर डॉक्टरसुद्धा तुमच्याकडनं रायटिंगमध्ये लिहून घेतो, मी माझे प्रयत्न करेल किंवा करतो आहे आणि माझे प्रयत्नाला जर यश दिलं तर ते देवाची मर्जी, नाही दिलं तर ते देवाचीच मर्जी. मग तुमचा पैसाही जातो, वेळही जातो आणि पेशंटसुद्धा वाचेल की नाही वाचेल याची गॅरंटीसुद्धा नसते. म्हणून प्रॉब्लेम्स येऊ नये म्हणून जर काळजी घेतली तर खूपच बेटर. प्रॉब्लेम आल्यानंतर जर परत तुम्ही मला विचारणार असाल तर मी एकटाच आहे, मी सगळ्यांना उत्तरं देऊ शकत नाही आहे. आणि आता जसेही मिरची पिकाबद्दलचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत तसे शेतकऱ्यांचा कॉलचा, एस एम एसचा फ्लो वाढलेला आहे. म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मी एक दोन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यापेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी हा व्हिडिओ आवर्जून बनवतोय. म्हणून हा व्हिडिओ तुम्हीसुद्धा बघा आणि ज्यांचे प्रॉब्लेम्स असतील त्यांनासुद्धा हा शेअर नक्कीच करा. बघा शेतकरी बांधवांनो, आज आपण मुख्य टॉपिकवरती येऊयात की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की मिरची लागवड करत असताना मिरची लागवड केली म्हणजेच तुमचं टेन्शन संपलेलं नाही आहे, तुमचे चॅलेंजेस संपलेले नाही आहेत. मिरची लागवड केल्यानंतर खरे चॅलेंजेस येतात आणि ते आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना अनुभवायला सुद्धा मिळालेले असतील.
बरेचसे शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव मी हा व्हिडिओ बनवतोय. बघा, मिरची लागवड केल्यानंतर हा सर्वात मोठा प्रॉब्लेम जर शेतकऱ्याला सतावत असेल तर तो हाच आहे की मिरचीचं रोप जसंही मी पिकामध्ये लावतो, म्हणजे मिरचीचं रोप मी जसंही माझ्या बेडवरती लागवड करतोय तसंही त्याला करंडे पडतात आहे. म्हणजे खोडाजवळ ते कतारल्या जात आहे किंवा मग त्याला करंडे पडून उन्हाची हीट त्याला बसून ते त्याचे करंडे पडून ते खाली कोलमडत आहे. म्हणजे रोप उभंच राहू शकत नाही आहे. म्हणजे उदाहरण जर द्यायचं झालं तर एक एकर जर मिरची प्लॉट तुम्ही लावला असेल, आठ हजार रोप जर तुम्ही लावला असेल तर पहिले दोन तीन दिवसामध्ये तुमचं पंचवीस टक्के रोप म्हणजे दोन अडीच हजार रोप तुमचं त्या ठिकाणी खराब झालं होतं, म्हणजे खराब होऊन गेलेलं असेल. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे अनुभव मला या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून ते उभं राहण्यासाठी किंवा जे प्रॉब्लेम्स आज शेतकऱ्यांना आहे ते प्रॉब्लेमचं निराकरण कसं करता येईल, मी काय केलं होतं किंवा शेतकऱ्यांना कशा संदर्भातले प्रॉब्लेम आहेत ते कसे येतात, कशामुळे येतात, त्या संदर्भातल्या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुम्हाला तर फायदा देईलच देईल, पण ज्यांना हा प्रॉब्लेम जाणवतोय त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवून या मिशनला गती देण्याचं काम हे तुम्ही नक्कीच कराल अशी मी आशा बाळगतो. तर बघा मित्रांनो, येऊयात पॉईंटवरती. बघा, मिरची लागवड केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की रोप जळणे हा प्रकार, की रोप कशामुळे जळत आहे, याला पर्याय काय करता येईल. आणि बरेचसे शेतकरी त्याच्यावरती स्वतः पर्याय करून सुद्धा बघत आहे, याचं त्याचं ऐकून सुद्धा पर्याय करून बघत आहे, तरी सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला नाही आहे. तर तो फायदा का झाला नाही, काय चुका आपल्या होत होत्या ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर सर्वात प्रथम मिरची लागवड केल्याच्या नंतर, म्हणजे मिरची लागवड करत असताना सर्वात पहिले मी एक टिप्स तुम्हाला दिली होती की या दिवसामध्ये तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं रोप हे पाहिजे असतं. म्हणजे जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये मिरची लागवड करत असाल तर तुम्हाला तीस दिवसाचे, ती म्हणजे चाळीस दिवसापासून ते पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंतचं रोप जर असेल तर खूपच छान. आणि जे शेतकरी जून नंतर मिरची लागवड करतात, म्हणजे पावसाळ्यामध्ये मिरची लागवड करतात, वरच्या पाण्यावरती मिरची लागवड करतात, त्यांनी तीस ते पस्तीस दिवसाचं रोप जरी घेतलं किंवा पस्तीस ते चाळीस दिवसाचं रोप घेतलं तरी सुद्धा चालतंय. पण उन्हाळ्यामध्ये आता उष्णता खूप जास्त आहे, परिपक्व रोप घेणं म्हणजे चाळीस पंचेचाळीस दिवसाचं रोप घेणं हे म्हणजे सर्वात पहिले प्रायोरिटी त्याला द्या की जर तुम्ही रोप घेत असाल तर त्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवस हे झालेलेच पाहिजे. जेव्हा तुम्ही लागवड करता, लागवड केल्यानंतर जे मल्चिंगचं तुमचं होल आहे, बघा आता ज्या गोष्टी मी तुम्हाला काही प्रॅक्टिकली दाखवतो आणि काही गोष्टी म्हणजे जळण्याचा प्रकार काय हे पण तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा बघा शेतकरी बांधवांनो, हा माझा मिरची प्लॉट आहे. याच्यामध्ये कसल्याही प्रकारच्या तुटा मला आतापर्यंत जाणवलेल्या नाही आहेत, जे आता सध्या लोकांना जाणवत आहेत. बघा, मिरची लागवड केल्यानंतर परिपक्व जर रोप तुम्ही घेतलं तर माझी मिरची लागवड ही सव्वीस ते सत्तावीस एप्रिल अशी दोन दिवस लागवड केलेली आहे. मला जे काही प्रॉब्लेम्स आले नाही आले ह्या गोष्टी मी तुम्हाला नेहमी दाखवत आलेलो, मी काय सोडलं, मी कसं टाकलं, ह्या सगळ्या काही गोष्टी अशा पद्धतीने हे माझा प्लॉट आता सध्या आहे. बघा मित्रांनो, मिरची लागवड केल्याच्या नंतर जे काही रोप आज जळतंय ते जर तुम्ही पस्तीस ते चाळीस दिवसाचं जर नाही घेतलं त्याच्यामुळे सुद्धा त्याला करंडे पडत आहे. उन्हामुळे टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळे, हीट खूप जास्त असल्यामुळे त्याला करंडे पडत आहे. हा एक मोठा प्रॉब्लेम.
किंवा ज्या लोकांनी चाळीस पंचेचाळीस दिवसाचं रोप घेतलंसुद्धा आहे तरीसुद्धा जर करंडे पडत असेल तर काय प्रॉब्लेम येतो? जेव्हा या पिकाला म्हणजे तुमच्या हे जे काही पीक आहे या पिकाला जेव्हा ह्या मल्चिंगचा स्पर्श होतो, ज्या ठिकाणी या मल्चिंगचा स्पर्श झाला म्हणजे या ठिकाणी जर याचा स्पर्श झाला तर या ठिकाणी करंडा पडतो. किंवा हे जे जे आपला म नळी आहे या नळीचा जर ज्या ठिकाणी स्पर्श होतो, तापल्यानंतर ज्या ठिकाणी याचा स्पर्श होईल त्या ठिकाणी सुद्धा करंडे पडतात, म्हणजे इथून झाड कोलमडते. बघा आता तिसरा प्रॉब्लेम, आता बरेचसे शेतकरी सर माझा मल्चिंग पेपरही झाडाच्या दूर आहे, नळीसुद्धा झाडाच्या दूर आहे, तरीसुद्धा माझं झाड या ठिकाणी बरोबर या ठिकाणी पांढरं पडतंय, सुकतंय, मग हे कशामुळे होत आहे? तर बघा मित्रांनो, याचं सर्वात मोठं कारण मी तुम्हाला सांगतो. बघा आपण हा जो मल्चिंग पेपर टाकलेला आहे ना, त्याच्यामध्ये बघा दोन या ठिकाणी समजा आता तुमचं माती टाकलेली आहे, हा थोडासा गॅप दिलेला आहे आणि या ठिकाणी परत माती आहे. तर काय होतंय बघा, ज्या दिशेला तुमची हवा असेल याच्या माध्यमातून बल्कमध्ये हवा जाते, खूप मोठ्या प्रमाणामध्ये हवा आतमध्ये जाते आणि हवा येण्यासाठी फक्त एक किंवा दोनच छिद्र या ठिकाणी आहे. बघा हवा जाण्यासाठी एवढा मोठा गॅप आहे, म्हणजे याच्यामध्ये हवा चालली आहे आतमध्ये, आणि ज्या ठिकाणी तुमच्या ह्या ठिकाणी जे निघण्याचं जे प्र हे आहे ते फक्त या छिद्रातून किंवा या छिद्रातून निघणार आहे, म्हणजे बल्कमध्ये इथून हवा जाणार आहे आणि ती सर्व हवा एका ठिकाणून बाहेर पडत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय याच्यामध्ये, या हवेनं सुद्धा काही झालं नसतं, पण दुपारच्या वेळेला जेव्हा ही मल्चिंग पेपर तापतो, याच्यामध्ये आतमध्ये तुम्ही जे भेसळ डोस टाकलेला आहे, जे शेणखत तुम्ही टाकलेलं असेल किंवा रासायनिक खत तुम्ही टाकलेलं असेल, त्या रासायनिक खताची वाफ, त्या शेणखताची वाफ, हीट आणि या जे पाणी आपलं पडतं या ठिबकच्या माध्यमातून त्याची सुद्धा वाफ तयार होते. आणि यामधून जेव्हा याच्यातून हवा पास होते आतमध्ये, तेव्हा इथून इथपर्यंत येईपर्यंत, हे जे अंतर इथून इथपर्यंत येईपर्यंत ती हवा अजून जास्त प्रमाणामध्ये गरम होते आणि तिची एकदम हीट पूर्णच्या पूर्ण, हे जसं हवा आता अशी जर आली तर अशी वर येणार ती, इथून वर येण्यासाठी, तर जसं इथून जो फ्लो येतो तो या ठिकाणी करंडा पडतो. म्हणून तुम्ही जर शेणखत टाकलं असेल किंवा रासायनिक खत टाकलं असेल किंवा अतिरिक्त पाणी जर जास्त पाणी जर तुम्ही देत असाल तर त्या पाण्याची हीट याच्यामध्ये म्हणजे हीटरसारखं होतं बघा, वरून पाणी टाकलं खाली जर पडत असेल तर तुमचं पाणी गरम येतं, त्याच टाईपनं हीटर टाईप इथून होतं आहे की इथून हवा घुसल्यानंतर डायरेक्ट तुमचे शेणखत, रासायनिक खत आणि पाण्याची वाफ याची धावून परत ते गरम होते ती हवा, आणि ती हवा डायरेक्ट जर या ठिकाणी आली तुमची तर मग म्हटलं त्या ठिकाणी करंडा पडतो. आणि मग त्यासाठी नळी लागलेली असो किंवा नसो, मल्चिंग पेपर लागलेला असो तर नसो, तरीसुद्धा या ठिकाणी करंडा हा पडतोच आणि तो पडल्यानंतर झाड हे आपलं कोलमडतं. हा झाला दुसरा प्रकार. मग याच्यासाठी काय करता येईल, तर बरेचसे शेतकऱ्यांनी काय केलं आहे की याच्यासाठी कप वापरले, छोटे जे पेपर कप असतात ते पेपर कप वापरले. आता मला सांगा मित्रांनो, पेपर टाकून पेपर कप टाकून सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फायदा झाला आणि काही शेतकऱ्यांचा फायदा सुद्धा झाला नाही. तो का आणि कसा झाला, काहींचा का झाला आणि काहीचा का नाही झाला. तर बघा या ठिकाणी जर तुम्ही मल्चिंग म्हणजे या ठिकाणी जर कप पेपर वापरत असाल आणि असा जर थोडासा गॅप तुमच्या झाडामध्ये जर असेल, बघा इथं खोल खोलगट भाग आलेला आहे मिरचीचा, या ठिकाणी हा भाग सव्वा जर म्हटलं तर या ठिकाणी येतो.
आता विचार करा, पेपर कप जर याच्यात टाकला आणि हे जर याच्याच लेवलला असं मल्चिंग लेवलचे पेपर म्हणजे मल्चिंग लेवलला जर तो पेपरचा जे म्हणजे त्याला पेपर कप जो असतो त्याच्या शेंड्यापर्यंत बरोबर जर कधी ह्या आला फेसोफेस तरीसुद्धा हवा त्या झाडाच्या वर इथं लागणार आहे आणि झाडं ही जळणार आहेतच. म्हणजे पेपर कप टाकून सुद्धा काही फायदा होत नाही. म्हणून पेपर कप टाकत असताना जर तुम्हाला टाकायचेच असेल, तो खर्च अतिरिक्त जर करायचा असेल तर मात्र या ठिकाणी इथं ही जी निघते याच्यावरती असं थोडासा पेपर कप तुमचा असायला पाहिजे, म्हणजे जी हवा पूर्णपणे या ठिकाणी लागायला नाही पाहिजे, तरच त्या पेपर कपचा तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणून पेपर कप घेत असताना या मल्चिंगच्या वरती तुमचं आलं पाहिजे. किंवा याला अजून दुसरा पर्याय आपण करू शकतो. सकाळ संध्याकाळ जे आहे ते टेम्परेचरमुळे खूप ही माती तापल्या जाते, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि बरेचसे लोक दुपारच्या वेळेला ही जी माती घेतात ना, तर अशा पद्धतीने ही माती घेतात आणि ह्याचे गळे भरतात, असे हे पूर्णपणे गळे भरून घेतात हे अशी पूर्ण माती या ठिकाणी, कारण की ही हवा इथून निघली नाही पाहिजे यासाठी हे गळे भरल्या जातात. बघा मित्रांनो, जर अशी माती जर तुम्ही टाकत असाल तर एक काळजी घ्या, संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला हे गळे भरायचे आहेत, दुपारच्या वेळेला हे गळे भरायचे नाही आहेत. आणि हा जो गळा आपण भरतोय बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही गळे भरलेत तरी सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला गॅप देणं गरजेचं आहे, नाहीतर मग हे पूर्ण ऑक्सिजनचं जे लेवल आहे या झाडाची ती पूर्णपणे बंद होऊन होऊ शकते. म्हणून काही शेतकरी याला असं पूर्णपणे दाबून घेतात, म्हणजे याला पूर्ण पॅक करूनच टाकतात अशा पद्धतीनं, अशा पद्धतीनं हे पॅक करतात. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही माती भरली तर माती भरल्याच्या नंतर इथं जो आता जी हवा निघत होती गरम ती तर या ठिकाणी निघणार नाही आहे, पण या ठिकाणी याला जो ऑक्सिजन लेवल भेटायचं या झाडाचे ऑक्सिजन लेवल खराब होऊन जाणार आहे. किंवा याने जर तुम्ही गरम माती जर या ठिकाणी टाकली, स-, दुपारच्या वेळेला जर तुम्ही माती टाकत असाल, जर गरम पाणी गरम माती जर याच्या ठिकाणी पडलं, असे काही खडे वगैरे त्याच्यामध्ये असतात, ते जर गरम झाले असले ते गरम खडेसुद्धा या मा-, झाडाला जाळवण्यासाठी मदत करतात, मग इथं सुद्धा करंडा पडतो. म्हणजे माती भरल्यानंतर सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम हे येतात. म्हणून शक्यतो माती तर भर मातीनं काही शेतकऱ्यांचा फायदा झाला, काही शेतकऱ्यांचं नुकसान पण झालं. ज्या शेतकऱ्यांनी सकाळी किंवा संध्याकाळी माती भरली त्यांचा फायदा झाला, आणि ज्या शेतकऱ्यांनी दुपारच्या वेळेला दहाच्या नंतर जर माती भरली तर त्या शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा झालं. म्हणजे गळे भरून बी काही शेतकऱ्यांचा फायदा झाला तर गळे काही शेतकऱ्यांचा नुकसान सुद्धा या ठिकाणी झालं. मित्रांनो, गळे भरत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, याला पूर्णपणे पॅक न करता इथं असं थोडंसं हवा निघती इथून निघली पाहिजे, एवढी काळजी घ्या. इथं तुम्ही झाडाला माती लावू शकता, याला तुम्ही हे करू शकता, पण ॲटलिस्ट थोडी जा-, हवा या माध्यमातून बाहेर पडेल यासाठी काळजी घ्या. किंवा हे जर तुम्ही पूर्णपणे पॅक केलं, इकडनं जर हवा घुसली आणि इथं जर पूर्ण पॅक असेल, हवा जर निघायला जागाच नसेल तर ही मल्चिंग पेपरसुद्धा तुमचा वर निघू शकतो, फाटू शकतो. म्हणून इथून थोडीशी जागा निघायला म्हणजे हवा निघायला इथून थोडीशी जागा ठेवणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही गळेसुद्धा भरू शकता, जसं मी आता दाखवलं अशा पद्धतीने तुम्ही गळे भरू शकता. फक्त गळे भरत असताना काळजी एवढीच घेणं आहे, सकाळच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेलाच तुम्हाला ते गळे भरायचे. गरम माती तुम्हाला झाडाजवळ पडता कामा नये. गरम माती जर झाडाजवळ पडली तरीसुद्धा तुम्हाला तो प्रॉब्लेम येऊ शकतो.
गळे म्हणजे रोप जळण्याचा. त्याच्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत की झाडाला करंडा पडतो बघा. बघा मी सुरुवातीला एका ठिकाणी माझ्याही शेतामध्ये झालेलं होतं. हे बघा झाड तसंच आहे, याला करंडा पण नाही आहे, कसल्याच प्रकारचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एक किडे येतात रात्रीचे, मग ते गोगलगाय असेल किंवा मग नागतोडे असतील किंवा मग जमिनीमध्ये जे काळी अळी असते जी संध्याकाळच्या वेळेलाच बाहेर पडते ती याला करंडा पाडते, म्हणजे याला खाते, कुरतडते. कुरत कुरतडल्यानंतर मग इथं करंडा पडतो आणि परत हे झाड कोलमडतं. बघा गरम होऊन कोलमडणं वेगळा प्रकार आणि खाऊन पडणं हा वेगळा प्रकार, म्हणजे अशा पद्धतीनं करंडे पडतात. मग हे जे करंडे पडतात यासाठी तुम्ही काय करू शकत शकतात तर जर तुम्ही जैविक ट्रीटमेंट करत असाल तर पहिली ड्रिचिंग तुम्हाला करायची आहे मित्रांनो मेटारायझमची. मेटारायझमची ड्रिचिंग जर तुम्ही केली तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवेल. म्हणजे मेटारायझमची मेटारायझमची जर तुम्ही ड्रिचिंग करत असाल तर याच्यामध्ये जे काही किडे वगैरे येतात ना त्या किड्यांच्या अंड्यांवरतीच मेटारायझम डायरेक्ट काम करते, जेणेकरून याच्यामध्ये किडेसुद्धा तयार होऊ देत नाही आणि जे असतील त्याचा प्रादुर्भाव जास्त आपल्या पिकांवरती होत नाही. जे लोक जैविक करतात त्यांनी मेटारायझम सोडायचं आहे आणि संध्याकाळच्याच वेळेला हे करत म्हणजे कुरतडत असल्याने नेमका कोणता किडा कुरतडतो हे आपल्यालाही समजत नाही आणि शेतकऱ्यांनाही समजत नाही आणि बरेचसे औषधी विक्रेते त्यांनाही सुद्धा समजत नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये बरेचसे लोक त्याला क्लोरोपायरीफॉस देतात, म्हणजे गॅस पॉयझन ज्याला म्हणतो आपण, गॅस पॉयझन त्याला देत असतात. तर गॅस पॉयझन तुम्ही वरून स्प्रेसुद्धा करू शकता आणि जमिनीमधून सोडूसुद्धा शकता. म्हणजे जर कधी जास्तच कुरतडण्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही क्लोरोपायरीफॉस हा एक कंटेंट आहे जो की पन्नास टक्केमध्ये घ्यायचा आहे. एका एकराला अर्धा लिटर किंवा एक लिटर, जास्त प्रमाण असेल तर एक लिटर, कमी असेल तर अर्धा लिटर, आणि वरून त्याची फवारणीसुद्धा घ्यायची आहे. त्याच्यामुळे तुमचा हे कुरतडण्याचा जे प्रकार आहे हा खूपच कमी होऊन जाईल. हा एक फायदा तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. एकदा का ते कुरतडणं बंद झालं की मग तुम्हाला प्रॉब्लेम नाही. दोन प्रॉब्लेममुळे झाडं खराब होतात, एकतर कुरतडणे, एखाद्या किड्याने कुरतडणे आणि मल्चिंग पेपरमुळे म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी मी आता तुम्हाला क्लिअर करून दिलेल्या आहे. म्हणून काळजी घेत असताना अशा पद्धतीनं काळजी घ्या जेणेकरून आपला फायदा पण झाला पाहिजे आणि नुकसानीला सामोरंसुद्धा आपल्याला जायची गरज नाही पडली पाहिजे. आज मी जो प्लॉट आहे हा प्लॉट मी तुमच्या समोर आहे, ज्या पद्धतीने मी ट्रीटमेंट केली. आता याला सव्वीस ते सत्तावीस तारखेला हा माझा प्लॉट लागवड झालेली आहे. आज बघा तीन मे आहे, तीन मे रोजी हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत आहे. आता याला कोरपेसुद्धा फुटायला सुरुवात झालेली आहे. मेटारायझमची ड्रिचिंग मी याला केलेली होती आणि आता दुसरे ड्रिचिंग जे आहेत ट्रायकोडर्मा याचे ड्रिचिंग मी या ठिकाणी करतोय. आणि अजून एक आवर्जून सांगायचं झाल्यास टेम्परेचरमुळे काय होतं, अशा पद्धतीनं पानं जळतात बघा, तर याला घाबरून जायची गरज नाही मित्रांनो. आता बघा याच्यावरती कोळीचा अटॅकसुद्धा होतो. आता तुम्हाला व्हिडिओ बनवताना मला दिसतं की याच्यावर कोळीचा अटॅकसुद्धा होतोय. कोळीने या ठिकाणी घर करून बसला आहे पानावरती बघा.
त्याच्यावरती कोळीसाठी मला स्प्रे घेणं गरजेचं झाला. तर ह्यासुद्धा वेळोवेळी अपडेट्स मी तुम्हाला देत राहील. पण हे जर पानं जळत तुमची जळत असेल तर हे उष्णतेमुळे होतं आहे, हीटमुळे होतं आहे, याला घाबरून जायची गरज नाही. जेव्हा नवीन पानं येतील ते एकदम क्लिअर येतील, त्याच्यामुळे याला घाबरून वेगळी फवारणी करायची गरज नाही आहे. आणि मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आलो आहे, जर तुम्ही मिरची लागवड केली नसेल तर शक्यतो सुरुवातीला मल्चिंग पेपर तुम्ही टाकू नका. मल्चिंग पेपर हा नंतर टाका. पहिले मिरची लागवड करून घ्या, त्याला अशा पद्धतीने शेंडे फुटवून घ्या. एकदा शेंडे फुटले की नंतर तुम्ही मल्चिंग पेपर हा टाकू शकता. हा एक उत्कृष्ट पर्याय आहे, पण ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी टाकून घेतला तरी काही अडचण नाही. टाकल्यानंतर थोडंफार नुकसान होईलच, पण सर्वस्वी जास्त नुकसान होणार नाही, याच्यासाठी आपण काळजी घेऊ शकतो. बघा, हा प्लॉट माझा पूर्ण प्लॉट तुमच्या डोळ्यासमोर आहे. म्हणजे ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो त्या पूर्ण गोष्टी मी प्रॉपर पद्धतीने फॉलो करत असतो. आता या ठिकाणी माझं बघू शकता, या ठिकाणी मला माती टाकली जाऊ शकत नाही, कारण खूप माती प्रमाण याच्यात टाकावी लागली असती. पेपर कपसुद्धा याच्या लेवलला, इथं जर मी पेपर कप ठेवला असता तर तो याच्या लेवलला येऊन गेला असता. पेपर कप टाकूनसुद्धा माझा फायदा झाला नसता. म्हणून ज्या ज्या गोष्टी मला माहीत होत्या त्या मी प्रॉपर केल्यामुळे माझा प्लॉट हा अशा पद्धतीने तुम्हाला आज दिसतोय. फक्त सहा ते सात दिवसाचा हा प्लॉट आहे. या सहा ते सात दिवसाच्या प्लॉटमध्ये अजून तुम्हाला कसल्याही प्रकारचं मर किंवा कसल्याच प्रकारचा प्रॉब्लेम दिसणार नाही मित्रांनो. म्हणून ज्या गोष्टी मी फॉलो करतो त्याच गोष्टी मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. अजून जर तुम्हाला काही वैयक्तिक मार्गदर्शन लागत असेल तर तुम्ही मला माझ्यासोबत कनेक्ट व्हा, मला तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. तर कसा वाटतो हा प्लॉट तुम्हाला तेही सांगा, आणि जे तुम्हाला गायडन्स झालं ते गायडन्सही तुमच्या फायद्याचं झालं कसं झालं तेही सांगा. आणि बघा, आवर्जून एक सांगून शकतो मी तुम्हाला, अजून मी सुरुवातीला तुम्हाला अजून जर तुम्ही मिरची प्लॉट लागवड केला नसेल, मल्चिंग पेपर टाकायचं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे की रासायनिक खतं टाकणं अवॉइड करा. मी या पिकाला, मिरची पिकाला कसल्याही प्रकारचं रासायनिक खत टाकलेलं नाही आहे. हे याचा व्हिडिओ मी तुम्हाला पहिले दिलेला आहे बघा, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये बघा, तुम्हाला तो व्हिडिओ दिसून जाईल. मी माझ्या शेतामध्ये कोणतं खत टाकलेलं आहे याचासुद्धा व्हिडिओ बनवला आहे, किती टाकलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कोणता टाकला आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे जैविक खतांचा वापर तुम्हाला जास्तीत जास्त प्रकारात करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला उन्हाळ्यामध्ये हे जे प्रॉब्लेम्स आहे, झाड जळणे, करपणे, कोरतळणे, याला जास्त सामोरं जायची गरज पडणार नाही. बघा या ठिकाणी आता कोळी अटॅक करत आहे, कोळीमुळे या ठिकाणी आता पानालाही गुंडाळून बसत आहे. काही कोळी आपल्या याच्यावरती दिसतोय, तर याला आपल्याला क्लिअर करण्यासाठी आता मला पुढचं काय करता येईल हे मी तुम्हाला अपडेट देतच राहील. बघा हा व्हिडिओ खूप मोठा होतोय. अजून जर तुम्हाला वैयक्तिक काही प्रॉब्लेम असतील तर परत एकदा सांगतो, मिरची लागवड करत असाल तर मल्चिंग पेपर हा नंतर टाका.
रासायनिक खतांचा वापर हा करूच नका सुरुवातीला. बेसल डोस आपण नंतर सुद्धा टाकू शकतो. कसा टाकायचा यासाठी मी व्हिडिओ तुम्हाला नेहमी देत आहे आणि देत राहील. त्यासाठी पुढच्या अपडेट्स मिळवण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे शेजारी दिलेलं बेल आयकॉन आहे त्याला हिट नक्कीच करा, जेणेकरून मी जसंही नवीन व्हिडिओ अपडेट करेल किंवा अपलोड करेल तो तुम्हाला इन्स्टंट नोटिफिकेशन त्याचे मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. म्हणजे वेळ न दवडता तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल, म्हणून बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या. तर बघा मित्रांनो, कसा वाटतो हा मिरची प्लॉट मला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच मदत करा, जेणेकरून आपण एक शेतकरी आहोत तर दुसऱ्या शेतकऱ्यांची मदत करणे हे आपलं कर्तव्य आहे. ज्या गोष्टी मी करतो त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतात आहे, तुम्ही ज्या गोष्टी करता त्या इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.